नांदगाव तालुक्यातील खादगाव येथील विलास गायकवाड यांच्या घरातील कर्त्या पुरुषाचा गेल्या आठवड्यात वीज पडून मृत्यू झाला होता. त्या गायकवाड कुटुंबियांचे नांदगाव तालुक्याचे विद्यमान लोकप्रिय लाडके आमदार सुहास कांदे यांनी सांत्वन करून रोख रकमेसह सहा महिने अन्नधान्य आणि किराणा देऊन खऱ्या अर्थानं भूमिका बजावली आहे. या मयत विलास गायकवाड यांच्या कुटुंबातील वृद्ध आई वडील, पत्नी, दीड वर्षाचा मुलगा, दीड महिन्याची मुलगी असा परिवार असून या सर्वांची जबाबदारी लोकांच्या शेतात मजुरी करून पार पडत होता. मात्र गेल्या आठवड्यामध्ये खादगाव या ठिकाणी जोरदार पाऊस झाला. यावेळी विलास गायकवाड काम करण्यासाठी शेतात जात असताना त्यांच्यावर वीज कोसळून त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. यावेळी आमदार सुहास कांदे हे मुंबईला होते. त्यांनी तातडीनं नांदगाव येथे येत खादगाव गाठून आपदाग्रस्त गायकवाड कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं आणि मी जी छोटीशी मदत नम्रपणे करतो ती स्वीकारण्याची विनंती या कुटुंबाला केली असता त्यांनाही गहिवरून आलं. आमदार सुहास कांदे यांनी सदर गायकवाड कुटुंबाला पन्नास हजार रुपये रोख देऊन दोन क्विंटल धान्य, सहा महिने पुरेल इतका जीवनावश्यक किराणा दिलाय आणि या मृत विलास गायकवाडच्या पत्नीला आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करणं सुलभ व्हावं यास्तव कुठेतरी शिपाई किंवा तत्सम नोकरी करण्याची नोकरी देण्याची आश्वासन दिले. त्याचबरोबर शासकीय चार लाखांची मदत येत्या आठ दिवसात मिळवून देईल आणि हा धनादेशही स्वतः घेऊन येईल असा शब्दही यावेळी दिलाय. याप्रसंगी राजेंद्र पवार, बबलू पाटील, प्रकाश घुगे, किशोर लहाणे, अंकुश कातकडे, साईनाथ गिडगे, सोमनाथ घुगे, मनमाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक घुगे आदींसह शेकडो शेतकरी, ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, maharashtra samachar, Nandgaon.